कार्तिक पौर्णिमा चंद्र पूर्ण तेजाने फुलतो आणि पाण्यावर त्याचं प्रतिबिंब म्हणजे जणू विश्वातलं शांत स्मित. ही रात्र आहे त्रिपुरारी पौर्णिमेची, जिथं महादेवानेही त्रिपुरासुराचा संहार केला, म्हणजेच अंधारावर प्रकाशाचा विजय झाला. आपल्या शरीरातील त्रिपुर म्हणजे काय माहीत आहे का? तीन नगरे म्हणजे मन, बुद्धी आणि अहंकार. जेव्हा हे तीन एकत्र येतात तेव्हा माणूस आपल्या प्रकाशापासून दूर जातो आणि जेव्हा महादेव म्हणजे आपलं सजग, जागरूक आणि चेतन रूप या तिघांचा नाश करतो तेव्हा अंतर्मनात प्रकाश पेटतो. आता तुम्ही म्हणाल त्रिपुरसुराची काय कहाणी आहे? तर आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, या अगोदर तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला ही कथा समजेल. तर आता आपण या कथेतील वैज्ञानिक दृष्टिकोन पाहणार आहोत. या रात्री पूर्ण चंद्राचा प्रकाश सर्वात जास्त असतो. चंद्रप्रकाश आपल्या सेरोटोनिन आणि मेलाटोनिन हार्मोन्सना संतुलित ठेवतो. तो मनशांती, आनंद आणि झोपेचा दर्जा वाढवतो. म्हणतात ना, चांदण्यात न्हायले की मनही ताजं होतं. यावेळी पाण्यात दीपदान करणे म्हणजे थंड पाण्याचा, चंद्रप्रकाशाचा आणि ध्वनीचा संगम. हे तिन्ही घटक शरीरातल्या उष्णतेचा ताण कमी करतात आणि मनाला देतात एक गोड शीतलता, एक गोड शांतता. त्रिपुरारी पौर्णिमा आपल्याला सांगते, अहंकाराचा किल्ला जितका उंच तितकी माणुसकीची सावली कमी. म्हणूनच या दिवशी आपल्या मनातल्या तिन्ही असुरांचा, भीती, मत्सर आणि द्वेष नाश करतो. दीपदान म्हणजे केवळ पाण्यात दिवा सोडणे नाही, तर आपल्या अंतःकरणातल्या अंधाराला उजळवणं. आपल्या समाजातही हा संदेश देणं आहे, जो दुसऱ्याला प्रकाश देतो त्याचं आयुष्य उजळतं. या दिवशी केलेले स्नान, ध्यान आणि सूर्याला अर्घ्य हे आपल्या शरीराच्या ऊर्जा संवहनाला स्थिर करतात. थंड पाण्याने स्नान केल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि सकाळच्या सूर्यप्रकाशात उभं राहणं म्हणजे नैसर्गिक व्हिटॅमिन डीचं प्रसाद. आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं होतं, पाण्यात स्नान म्हणजे तनशुद्धी आणि चांदण्यात थांबणं म्हणजे मनशुद्धी. म्हणूनच हे सण, ही परंपरा फक्त देवपूजा नाही, तर शरीर, मन आणि समाज या तिन्हीचा समतोल साधण्याचा मार्ग आहे. या त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्या मनातील असुरांना हरवा, ज्ञानाचा दीप लावा आणि प्रेमाने प्रकाशाने जग उजळावा. कारण अंधार कितीही घनदाट असला तरी एका दिव्याच्या ज्योतीने तो मागे हटतो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ असतो आणि त्याचा ग्रॅव्हिटेशनल आणि बायोरिदमिक परिणाम आपल्या शरीरातील जलतत्वांवर थेट होतो. मानवी शरीरात 70% पाणी असतं, म्हणून पौर्णिमेच्या दिवशी भावनांचा ओघ, मनाची तीव्रता आणि ऊर्जेचा प्रवाह वाढतो. यावेळी स्नान, ध्यान आणि सूर्याला अर्घ्य देणं हे आपल्या नॅचरल बॅलन्ससाठी फारच उपयुक्त ठरतं. थंड पाण्याने स्नान केल्याने रक्ताभिसरण वेगवान होते, इम्युनिटी वाढते आणि शरीरातील कोल्ड शॉक प्रोटीन्स सक्रिय होतात, जे रोगप्रतिकारक शक्तीला धार देतात. पहाटे सूर्याच्या पहिल्या किरणात उभं राहणं हे व्हिटॅमिन डी, सिरोटोनिन आणि एंडोर्फिन वाढवतं. यामुळे मेंदूतील मूड स्थिर राहतो, नैराश्य कमी होतं आणि शरीराला ताजेपणा येतो. दीप लावणं म्हणजे फक्त पूजा नाही, तर वातावरणातील जंतूचा नाश करणं. तेल आणि सुगंधी वात यांचं संयोजन हवेतील नैसर्गिक शुद्धी करतात. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे इमोशन क्लिन्झिंग डे. पौर्णिमेच्या प्रकाशात, चंद्राच्या प्रकाशात ध्यान करणं मेंदूतील पिनल ग्लँड आणि मेलाटोनिन संतुलित करतं, ज्यामुळे झोप सुधारते, मन स्थिर राहतं आणि नकारात्मक विचार शांत होतात. त्या चंद्रप्रकाशात बसून स्वतःच्या विचारांना मोकळं सोडणं हे आत्मशांतीचा एक सुंदर उपाय आहे. या दिवशी दीपदान, गंगास्नान, दान हे केवळ कर्म नाही, तर सामूहिक ऊर्जा निर्माण करणं आहे. जेव्हा अनेक लोक एकाच वेळी दीप लावतात, तेव्हा कलेक्टिव्ह रेझोनन्स तयार होतो, समाजात सकारात्मक स्पंदन पसरवते. दान म्हणजे देणं आणि देण्याने हार्मोन्स ऑक्सिटोसिन वाढतं, जे आनंद, करुणा आणि जोडणी वाढवतं. एकूण काय, तर त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे धर्म, विज्ञान, आरोग्य आणि समाज या चौघांचा परिपूर्ण संगम. तो आपल्याला सांगतो, अंधाराशी लढण्यासाठी बाहेरचे शस्त्र नको, फक्त आतला प्रकाश जागवायचा आहे. शरीर स्नानाने शुद्ध होते, मन ध्यानाने स्वच्छ होते आणि आत्मा दानाने प्रसन्न होतो. तेव्हा आपण खरे त्रिपुरारी, आतल्या त्रिपुरासुरांचा विजय मिळवणारे. ही पौर्णिमा केवळ चंद्राची नाही, तर आपल्या अंतर्मनातल्या प्रकाशाची आहे. ती उजळवा आणि इतरांपर्यंत पोहोचवा. भाग पहिली कथा आपण चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. एंड स्क्रीनवरती मी ती देईन. जर हवी असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ती पहा.